नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि होईल तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघू शकतो की आपल्याला जर कठीण काळामध्ये जर दूध व्यवसाय टिकून ठेवायचा असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे. आपल्याला एवढंच करायचं की आपल्याला जर गोठ्यामध्ये काही समस्या येत असतील तर गोठ्यातील त्या समस्यांचं आपल्याला कसं निसरण करता येईल आणि त्यावरती आपल्याला कशी मात करता येईल हे आज बघणार आहोत की नवीन तरुणांनी दूध व्यवसाय करत असताना आपल्याला खूप प्रकारच्या अडचणी येऊ शकतात आणि सुरुवात केल्याच्या नंतर पण आपल्याला खूप गोठ्यामध्ये अडचणी येऊ शकतात. तर आपल्याला काय करायचं नेमकं की सुरुवात आपण चांगली करतो, कारण आपल्याला सुरुवातीला सतवतो तो भा भांडवलाचा प्रश्न, कारण भांडवल हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो गोठ्यामध्ये. कारण गोठ्याला चांगल्या प्रकारच्या गायी किंवा म्हशी खरेदी करायची असेल तर भांडवलाची खूप आवश्यकता असते. आपण बघू शकतो की कठीण काळामध्ये जेव्हा दुधाचे रेट कमी होतील तेव्हा दूध व्यवसाय कसा टिकून ठेवायचा, तर आपल्याला पशुखाद्यावरती नियंत्रण करायचं आणि चारा व्यवस्थापन आपल्याला चांगलं करायचं आहे. जर पशुखा म्हणजे दुधाचे रेट कमी झाले असतील तर आपल्याला पशुखाद्य आणि चाऱ्यावरती चांगल्या प्रकारे भर दिला पाहिजे, जेणेकरून आपल्याला थोडे दुधाचे रेट वाढले पाहिजे. आणि कठीण काळामध्ये जेव्हा आपल्याला गोठ्यावरती काही लॉस होईल किंवा काही अवघड परिस्थिती येईल किंवा चाऱ्याचं नियोजन नसेल गोठ्यावरती, तेव्हा फक्त सातत्य खूप महत्त्वाचं आहे गोठ्यामध्ये की सातत्य ठेवून जर आपण दूध व्यवसाय केला आणि दूध व्यवसायामध्ये बदल जर केले तर शंभर टक्के आपल्याला दूध व्यवसाय परवडू शकतो. आपण बघू शकतो की आपल्या गोठ्याचं उदाहरण घेऊ आपण की आपल्याला सुरुवातीला भांडवलाची कमतरता होती, त्यामुळं आपण फक्त असा नाही विचार केला की आपल्याला लाख दोन लाख रुपयाच्या म्हशी किंवा गायींची खरेदी करायची. आपण फक्त घरच्या कालवडी आणि पारड्यांपासून संगोपन करत आपला गोठा जवळपास सतरा प्लस जनावरांचा आपण गोठा आपला तयार केला आहे. त्यामुळं कठीण काळात फक्त एवढंच करायचं की सातत्य ठेवायचं आहे गोठ्यावरती, चांगल्या कालवडी आणि पारड्यांचं संगोपन करायचं आहे आणि चारा व्यवस्थापन चांगलं ठेवायचं आहे, कारण येणारा काळ हा आपला चांगलाच असणार आहे. त्यासाठी कठीण काळामध्ये जर आपण डगमगलो तर व्यवसाय आपला बंद पडू शकतो. त्यासाठी आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की फालतू खर्च करायचा नाही गोठ्यावरती किंवा अवाढव्य खर्च करायचा नाही गोठ्यावरती. होईल तेवढा मर्यादित खर्च गोठ्यावरती करायचा आहे, जेणेकरून आपला दूध व्यवसाय तोट्यामध्ये जाणार नाही. सुरुवातीला आपण शेडवरती मोठ्या प्रमाणात खर्च करतो, कारण जर आपल्याकडे भांडवल नसेल तर शेडची जास्त आवश्यकता नाही. एक दोन वर्ष आपण त्यामध्ये कसे पण काढू शकतो गोठ्यावरती, म्हणजे गोठा नसेल तरी पण.
सुरुवातीला गोठ्यावरती खर्च करायचा नाही ज्यांच्याकडं भांडवल नाही आहे, तर सुरुवातीला एक दोन चांगल्या मशीनवरती खर्च करायचा आहे, कारण तेच आपल्याला दूध देणार आणि त्यातूनच आपलं उत्पन्न निघणार आहे. त्यासाठी जनावर जना चांगल्या जनावरावरती खर्च केला पाहिजे, नाही की गोठ्यावरती. गोठा आपल्याला दूध देत नाही किंवा गोठा आपल्याला काही उत्पन्न देत नाही, तर आपली जनावरेच आपल्याला उत्पन्न देत असतात. त्यामुळं चांगल्या जनावरावरती सुरुवातीला एक दोन जनावरावरती खर्च करा आणि त्यावरती ब्रीडिंगवरती काम करा. ब्रीडिंग हा असा मुद्दा आहे की आपल्याला भविष्यामध्ये आपला गोठा एक चांगल्या प्रकारचे उत्पन्न देऊ शकतो. दोन म्हशीचं दुधाचं उत्पादन एकच म्हैस देऊ शकते, हे फक्त ब्रीडिंगमुळं शक्य होऊ शकतं. की आपल्याकडं तीन तीन चार चार लिटर एका टायमाला दूध देणाऱ्या म्हशी असतील तर आपण ब्रीडिंगवर काम करून सहा सहा सात सात लिटर म्हणजे एका टायमाला दूध देणाऱ्या म्हशी आणि गायी आपल्या गोठ्यावरती तयार केल्या पाहिजे, तरच आपला दूध व्यवसाय शंभर टक्के सक्सेस होऊ शकतो. आणि कठीण काळामध्ये दूध व्यवसाय टिकून ठेवायचा असेल तर आपल्या काही गोष्टींवरती नियंत्रण ठेवलं पाहिजे की अवाढव्य खर्च न करता किंवा पशुखाद्यावरती मोठ्या प्रमाणात खर्च न करता, गोठ्यावरती मोठ्या प्रमाणात खर्च न करता फक्त चांगल्या गोष्टीवरती खर्च करून दूध व्यवसाय आपण टिकून ठेवला पाहिजे. कठीण काळामध्ये काही शेतकरी डगमगून जातात आणि आपला दूध व्यवसाय बंद करतात, कारण त्यांनी एक अवाढव्य खर्च केलेला असतो, त्यातून त्यांना बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नाही, त्यामुळे ते दूध व्यवसाय बंद करतात. आणि बंद केल्याच्या नंतर फक्त कारणं देतात की याच्यामध्ये काहीच उरत नाही, कारण त्यांची मानसिकताच नसते की काही करण्याची. आता आपण बघू शकतो आपला गोठा शून्यातून उभा टाकलेला गोठा आहे, जवळपास सतरा प्लस जनावरांचा गोठा झालेला आहे. हे एका दिवसाचं काम नाही आहे, याच्यामध्ये सातत्य खूप महत्त्वाचं आहे. आणि खूप कठीण काळ आले, जनावरं काही दगावली, काही आपण गोठा केला तेव्हा काही जनावर याच्यावरती पडून दगावली, पण आपण याच्यातून सावरलो आणि आपला गोठा स्थिर ठेवला. त्यामुळं कठीण काळामध्ये याच्यामध्ये सातत्य खूप महत्त्वाचं आहे. आपण बघू शकतो की आपला बघू शकतो आता चांगल्या प्रकारच्या ब्रीडिंगच्या म्हशी आपल्या गोठ्यावरती तयार झालेल्या आहेत. आपल्याकडं सुरुवातीला फक्त गावरान म्हशी फक्त गावरान म्हशीच होत्या. मग आपण त्या काळामध्ये असं नाही म्हटलं की माझ्याकडे गावरान म्हशीच आहे, मी व्यवसाय नाही करणार. आपण त्यातूनच त्यांच्या उत्पन्नातूनच एक पारड्या खरेदी करणं असो किंवा चांगल्या म्हशीची खरेदी करणं असो, त्यांच्या दुधाच्या उत्पादनातून एक आपण एक चांगल्या प्रकारचा गोठा सक्सेस करू शकतो. फक्त आपल्याला याच्यामध्ये सातत्य असणं खूप गरजेचं आहे. आपण बघू शकतो आपल्या गोठ्यातील कालवडी आणि पारड्या संगोपन करून आपण दूध व्यवसाय शंभर टक्के सक्सेस करू शकतो. तर आपल्याला बघू शकतो की आपला गोठा कसा वाटतो, नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ होईल तेवढा आपल्या शेतकरी मित्रांना, आपल्या गरजू शेतकरी मित्रांना ज्यांना दूध व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्या त्यांना शेअर करा होईल तेवढा, कारण आपण जी खरी संपूर्ण अशी खरी माहिती देतो, आपण जे आपल्या गोठ्यावरती नेहमी करतो त्या प्रकारची आपण पूर्ण खरी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.